पत्रकारांच्या समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध बाबूराव कदम कोहळीकर. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी रोजी शासकीय विश्रामगृह हदगाव येथे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख बबनराव माळुंदे यांच्यातर्फे पर- पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा संपर्क प्रमुख बाबूराव पाटील कोहळीकर यांच्या हस्ते तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विवेकराव देशमुख, संभाजी लांडगे, बाबूराव काळे, मारुतराव पाटील सूर्यवंशी, शरद कदम, गणेशराव पिसाळ, संदेश पाटील सूर्यवंशी, महिला आघाडीच्या भारतीताई, राजू तावडे, मंचकराव कदम, बबनराव कदम, आकाश डांगे, पंडित वाठोरे इत्यादी उपस्थित होते. अलीकडच्या काळात लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारांच्या भूमिका विविध पातळीवर वाढल्या असून विविध समस्या देखील त्यांच्यासमोर उभ्या राहतात असे दिसून येत आहे. या समस्या शासन दरबारी तसेच वैयक्तिक स्तरावर सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचे विचार पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूराव कदम कोहळीकर यांनी व्यक्त केला. यावेळी तालुक्यातील पत्रकारांची उपस्थिती होती.
त्या कार्यक्रमासाठी थोडासा म्हणजे मी आता त्याच कार्यक्रमात होतो, तर दहा तारखेच्या कार्यक्रमाची आम्हाला पूर्वतयारी करायची, पण मी तुम्हाला शब्द देतो की अकरा अकरा तारखेला आपण शिवगड जाऊ आणि तिथं त्यांची काय गाळ्याची हे आहे ते सगळी माहिती घेऊन निश्चितच प्रयत्न करतो. एवढं जरी नाही झालं तर मी कुठंतरी जागा आपण नगर परिषदेची घेऊन मी निधीची व्यवस्था करतो. फक्त निधीची व्यवस्था आपल्या हातात आहे, परंतु जागेची सध्या आपल्या हातात नाही. त्याच्यामुळे पहिले आपण आणि एखाद्या आताच लांडगे साहेब म्हणल्याप्रमाणे म्हणजे एखाद्या साईडला कुठं जर कोणीच जाणार नाही, जागा चांगल्या ठिकाणी पाहिजे, मध्यवर्ती ठिकाणी पाहिजे. आणि निश्चितच आपण हा प्रश्न मार्गी लावू, याच्यात कुठली शंका नाही. त्याचबरोबर तुम्ही पत्रकाराच्या म्हणजे पत्रकारावर त्या काही चांगल्या बातम्या लिहायला लागतात, चांगल्या बातम्या लिहिल्या की माणूस अभिनंदन करते आणि एखादी वाईट बातमी लिहिली की त्याच्यावर हल्ले सुद्धा होतात. आपण सगळ्यांनी सुज्ञ आहात, महाराष्ट्रामध्ये बघितलं सुद्धा खूप ठिकाणी. तर मी आज
या कार्यक्रमास्थळी पत्रकार यादव सुखापुरे, गजानन गिरी, वैजनाथ गुळूप, गौतम वाठोरे, विजय कोल्हे, संदीप तुपकरी, धर्मराज गायकवाड, इस्माईल पिंजारी, विकास राठोड, शेख चांद पाशा आदींसह तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.